BRAMHAND NEWS नेटवर्कच्या वतीने आमच्या सर्व दर्शकांना दीपावलीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू. दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोकतक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय, निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतनधारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र संवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही लागू असणार आहेत. तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुज्ञेय असणार आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.